मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता तुम्ही हे साहित्य बघून तर तुम्हाला कळलंच असेल काय करणार आहे ते. तर हे साहित्य आहे, टोमॅटो कापून घेतलेले आहे, थोडंसं आपण एक छोटा कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहे, बीट आहे, थोडं लसूण आहे, सांबाराच्या काड्या आहे, म्हणजे काड्या आहे आणि अद्रक आहे. तर आपण टोमॅटो सूप करणार आहे. तर हे जे अद्रक आहे आपलं, सॉरी, हे जे गाजर आहे आणि हे बीट आहे, हे कलर यायसाठी घेतलं आहे, विशेषतः बीट कलर यायसाठी घेतलेला आहे. तर याला आपण आता कुकरमध्ये लावूया. थोडंसं तेल टाकूया याच्यामध्ये. कुकरमध्ये तेल तापलेलं आहे, आपण हा कांदा टाकू याच्यामध्ये. गॅसची थोडं हे कमी करूया. त्याच्यानंतर याच्यात लसूण टाकूया. लसूण छान वाटतो याच्यामध्ये. आपण या कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहे छान टेस्ट यासाठी, ते पण टाकूया. थोडंसं आपण हे आलं घेतलेलं आहे आणि हे बीट आहे, बीट आपण अर्ध घेतलेलं आहे. हे गाजर घेतले एक दोन, थोडंसं धन्याचं पूड पण टाकली आहे मी याच्यात आणि थोडं मिरची पावडर. आणि आता हे आपण टोमॅटो घेतले आहे चिरून, तर हे टाकूया. आणि चवीपुरतं मीठ टाकूया याच्यामध्ये. आणि याला चांगलं मिक्स करूया. तसं टोमॅटोमध्ये रस राहतोच, त्याला पाणी सुटतेच. आणि याला पाणी टाकूया अंदाजाने. त्याला एक दोन शिट्ट्या देऊया कुकरवर.
तर हे आपलं आता झालेलं आहे. तर याला थंड थोडंसं करून घेऊ आपण आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊ याला. आता हे आपण त्याला थंड केलं आणि मिक्सरमधून त्याला बारीक करून घेतलं आणि नंतर चाळणीनं गाळून घेतलं. तर आता याच्यामध्ये छान दाटसर आलेला आहे. आपल्याला काही कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकायची काही गरज नाही आहे, कारण गाजर आणि बीट टाकल्यामुळे छान दाटसर आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा चाट मसाला टाकूया आणि थोडं मिरपूड टाकूया, एक बारीक चमचा, आणि थोडंसं एवढासा मी गूळ घेतलेला आहे, हा गूळ टाकूया आणि याला उकळू द्यायचं छान. बस एक उकळी आली की हे होऊन जाते. आणि थोडंसं याच्यामध्ये बटर टाकूया आपण, हे बटर टाकूया. आणि याला चांगलं उकळू द्यायचं. केलं आहे. आणि मी हे घरी टोस्ट होती ते यालाच तुपात भाजून केलेलं आहे, तर याच्यात आपण टाकूया आता. आणि छान सुंदर झालेलं आहे, टेस्ट खूप छान झालेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर तुम्हाला जराही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.